तर बातमी आहे छत्रपती संभाजीनगरच्या phulambri तालुक्यातील phulambri आमदारांच्या प्रयत्नातून उभारलेल्या सामाजिक सभागृहावर डल्ला. 25/15 योजनेचे सामाजिक सभागृह तोडून चक्क दुकाने थाटली. आमचे phulambri प्रतिनिधी अमोल कोलते यांनी याविषयी माहिती घेतली, थेट पाहूयात.
हा, काय झालं तुमच्या वार्डामध्ये ते सभागृहाचं?
सभागृह बांधल्यात आलता, पुरा कंप्लीट बी झालता, पण काही जणांना काही तिथे शटर, 3 शटर बसवले रातोरात. मग मी पाहिले ते सकाळी, मी त्याचे फोटो बिटो काढले, नगरपंचायतला पहिले दिलं, 2-3 ठिकाणी दिलं.
ते सभागृहाचं निधी कोणी आणलं होतं?
सगळे बागडे नानाने आणला होता, बागडे नानाच्या निधीतून होता.
आणि ओपनिंग झाली होती का?
हो, ओपनिंग झाली, सगळे ते सगळं झालं. ते
किती शटर बसवले त्या सभागृहाला आता?
3 शटर बसले आता सध्या.
भाड्याने किती दिलेले त्याच्यातून?
एक दुकान चालू आहे.
भाड्यानं.
हा,
आणि आता दोन देणार आहे का काय?
आता ते काही सांगता येत, पण शटर लावलेले आहे तिथं
ते सभागृह कशाकरता बांधण्यात आलं होतं तिथं?
सगळ्या समाजासाठी.
समाजासाठी.
तिथं मागासवर्गीय असेल, कोणी पण व्यक्ती, कोणता समाज असो.
कोणत्या ठिकाणी ते सभागृह नेमकं phulambri शहराच्या कोणत्या ठिकाणी येते?
मारुती मारुती मंदिरच्या बाजूला आहे.
phulambri शहराच्या मारुती मंदिरच्या बाजूला आहे का?
हा, बाजार गल्ली.
बाजार गल्लीत.
हा,
तिथं आसपास जवळ कोणते समाजाचे लोक जास्त राहतात?
मातंग समाज राहतो, भोई समाज राहतो, मुसलमान समाज राहतो, मागासवर्गीय राहता.
नक्की यांचं नाव सांगता येणार नाही आपल्याला, जे ज्यांनी शटर काढले ते.
नाही नाही, नाव ते मी पाहिलंच नाही ते नाव, पण ते शटर बसलेले आता पाहून घ्या तुम्ही.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हा, संजय रूपचंद प्रधान,
कुठं राहता तुम्ही?
बाजार गल्ली.
त्याच गल्लीत राहतात का?
हो हो, माझी आई नगरसेवक आहे तिथं, गयाबाई रूपचंद प्रधान,
बरं. तुमच्या आई नगरसेवक होते, माजी नगरसेवक,
माजी सेवक. हा, माजी नगरसेवक, 7 नंबर वार्डचे.
7 नंबर वार्डचे का? Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.